बदलापूरच्या घटनेनंतर लहान मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय, कारण शाळेतही मुली सुरक्षित नसल्याचं समोर आलंय. राज्यामध्ये मुलींवरील अत्याचाराच्या घटनेतही गेल्या काही दिवसांमध्ये वाढ झाली आहे. बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट. राज्यातील मुली किती सुरक्षित? मुलींवरील अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ. नराधमांना कायद्याचा धाक नाहीये का? राज्यात दिवसेंदिवस महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसतीये. चिमुकल्या मुलीही नराधमांच्या वासनेचे शिकार होत आहेत. बदलापूरच्या घटनेनंतर तर शाळेतील मुलीही सुरक्षित नसल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. मुंबईतील नागपाड्यातही अल्पवयीन मुलीचा विनयभंग करण्यात आलाय. विक्रेत्याकडून 8 वर्षांच्या मुलीचा विनयभंग करण्यात आला. या नराधमाला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. पुण्यात मुलींवरील अत्याचाराच्या 2 घटना समोर आल्या. 15 ऑगस्टला भवानीपेठ परिसरातील 7 नामांकित शाळेमध्ये अल्पवयीन मुलींचा विनयभंग करण्यात आल्याचं समोर आलंय. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईच्या तक्रारीवरून एका 19 वर्षीय आरोपीला अटक करण्यात आली आहे. तर दुसऱ्या घटनेत अल्पवयीन मुलीला दारू पाजून तिच्यावर 4 नराधमांनी अत्याचार केला. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना बेड्या ठोकल्या, तर दोघांचा शोध सुरू आहे.
त्याच हायस्कूलला शिकत असताना मुलगा आहे दहावीमध्ये, त्याचं वय जवळपास 19 वर्ष आहे. त्या मुलाने यातली जी पीडित आहे त्या तिला तिचा विनयभंग केला अशी तक्रार आपल्याकडे आली होती पोलीस स्टेशन समर्थला. त्या तक्रारीवरून आपण तो गुन्हा तत्काळ दाखल केला. दाखल केल्यानंतर त्या याच्यातील जो आरोपी आहे त्या आरोपीला सुद्धा आपण पोलिसांनी अटक केलेला आहे.
अकोला जिल्ह्यामध्ये शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना घडली आहे. जिल्ह्यातील काजेखेडा जिल्हा परिषदेच्या शाळेतील 6 विद्यार्थिनींवर शिक्षकानंच लैंगिक अत्याचार केला. विद्यार्थिनींना अश्लील व्हिडिओ दाखवून हा शिक्षक मुलींवर अत्याचार करायचा. या नराधम शिक्षकाला अटक करण्यात आली आहे. त्याशिवाय केंद्र प्रमुख आणि मुख्याध्यापकाचं निलंबन करण्यात आलंय.
6 मुलींना मोलेस्टेट केल्या जाते. अश्लील चित्रफीत दाखवून तो नराधम शिक्षक त्यांना मोलेस्टेट करतो. मला असं वाटतं पोलिसांचा धाक हा शून्य झालाय आणि त्याला एकमेव कारण आहे लोकप्रतिनिधींचा पोलिसांवर वचक नाही. कोण पालकमंत्री आहे? काय करतोय तो?
पण आमची मागणी याच्यावर कारवाई झाली पाहिजे, या शिक्षकावर कठोर कारवाई झाली पाहिजे, पण पुन्हा या शाळेवर तो रुजू झाला नाही पाहिजे, हे आमची एक महत्वाची मागणी आहे.
परिषद शाळा, उच्च माध्यमिक शाळा काजीखेड येथील शिक्षक प्रमोद मनोहर सरदार यांनी 6 मुलीचा विनयभंग केलेला अशा माहितीवरून पोस्टे उरल याच्या स्टाफ यांनी घटनास्थळी जाऊन सदर शिक्षकाला ताब्यात घेतले.
देशात आणि राज्यात गेल्या वर्षभरात लहान मुलांवरील अत्याचाराच्या किती घटना घडल्या त्यावर एक नजर टाकूया.
देशात 2023 साली तब्बल 1,62,000 बाललैंगिक अत्याचाराचे गुन्हे समोर आले आहेत, तर राज्यात 20,762 गुन्ह्यांची नोंद झाली आहे. दुसरीकडे मुंबईतही बाललैंगिक अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे लहान मुलांच्या सुरक्षेसाठी आता सरकारनं आणखी कठोर पावलं उचलण्याची गरज निर्माण झाली आहे. Bureau report, Zee 24 taas.
Zee 24 Taas.